काल येवल्यात संध्याकाळी 6 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत तुफान पाऊस झाला आहे. आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये माझे राजधानी प्रोव्हिजन म्हणून दुकान आहे. त्या दुकानामध्ये गुडघ्या एवढे माझे पाणी साचले व माझे कमीत कमी किराणा, ढेप व कांडी हे सगळ्या मालाचे 1.5 ते 1.75 लाख रुपये नुकसान झाले आहे. त्याच्या पहिलेही माझ्या दुकानात 5-7 वेळा पाणी घुसले आहे आणि माझे 2, 4, 5 वेळा नुकसान झाले आहे. त्या ह्या नुकसानाची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि ह्या आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये कोणीही नगरपालिका लक्ष देऊ नाही राहिलं आहे. पाणी निचरायचे काहीच इथं काहीच हे नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप नेहमी नेहमी त्रास होतोय. नाही तर ह्या गोष्टीला त्यांनी विचार करावा, ही आमची नम्र विनंती आहे त्यांना, मुख्याधिकारी साहेबांना व सर्वांना.
काल 7 वाजता, 7 वाजेपासून जो पाऊस झाला तो 8:30-9 वाजेपर्यंत तुफान पाऊस होता. त्यामुळे माझ्या दुकानात राजेश मेडिकल इथे अतिशय पाणी घुसलं. जवळजवळ घोट्याच्या वर पाणी होतं दुकानामध्ये आणि चिखल पण खूप होता. त्याच्यामुळे माझं पुष्कळसं नुकसान झालेलं आहे. माझे खालचे ड्रॉवर खराब झालेले आहे, ड्रॉवर मधले मेडिसिन खराब झालेले आहे. याची जबाबदारी कोण घेणार आहे? तर माझी नगरपालिकेला अतिशय मनापासून विनंती आहे की त्यांनी पाणी निचऱ्याचं आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये लवकरच्या लवकर हे करावं, नाहीतर मग खूप अवघड कार्यक्रम होतो. एवढ्यातल्या एवढ्यात तिसरी चौथी वेळ आहे या पावसाळ्यात का आमचं पुष्कळदा पाणी येतं आणि आम्हाला दुकानदाऱ्या सोडून साफसफाई करत बसावं लागते 5-5, 6-6 तास. याचा अतिशय आम्हाला खूप त्रास होतो.